तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण दोस्ती स्पेशल व्हिडिओ आणलेला नव्हता, तर त्यामुळं आजचा जे काही व्हिडिओ आपण दोस्ती स्पेशल व्हिडिओ एडिट केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि जराशी जरी तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करून टाकायचं आहे. चॅनलवर कोणी नवीन आला असाल तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असते. तर काही विषय नाही मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करून टाकायचे आणि सबस्क्राईब वगैरे करून घ्या, सांगायची गरज पडू देऊ नका. आणि जे काय आजच्या व्हिडिओ जे काय यूज केलेलं ऑल मटेरियल आहे मित्रांनो, ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे, तिथून तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकता. पण त्या मटेरियलला पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि जे काही पासवर्ड आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कोटपमध्ये दिसू शकतो, त्यामुळे नाही स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे काही आजच्या व्हिडिओचं मटेरियल आहे ते तुम्हाला डाउनलोड करण्यात काही अडचण येत असेल तर how to download material हा व्हिडिओ एकदा एक वेळेस नक्की तुम्ही बघून घ्यायचं आहे. आणि तरी पण तुम्हाला तिथून लिंक ओपन होण्यात अडचण येत असेल तर त्यावरती पण एक मी व्हिडिओ केलेला आहे, तर त्या पण व्हिडिओची जे काही लिंक आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तर तिथून तुम्ही दोन्ही पण व्हिडिओ बघून घ्या. त्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलवरचं जे काही बाकीचं मटेरियल आहे ते डाउनलोड करण्यात तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, चला मग आपण आजच्या जे काही व्हिडिओ कसा एडिट करायचा समजून घेऊया. तर त्या तुमच्याकडे जर alight motion नसेल तर मी ते पण alight motion जे काय आहे ते टेलिग्रामला आपल्या पिन करून ठेवलेलं आहे आणि जे काय टेलिग्रामची लिंक आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर चला मित्रांनो, लगेच काय करायचं आहे, alight motion अशा वगैरे ओपन करायचे आहे. बीट मार्क प्रिसेटची जी काही लिंक आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते तुम्ही ओपन करून घ्या. याच्यात मी प्रॉपरपणाने तुम्हाला बीट लावून दिलेली आहे. तर आता याच्यात काय विषय करायचा काय नाही, एकदम स्टेप स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगेल, फक्त एक पण स्टेप तुम्ही न मिस करता शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. तर सर्वात आधी काय करायचं, इथून परत अशी क्लिक करायचे, मीडियामध्ये जायचं आहे, जे काय तुमचा फोटो असेल तुमच्या मित्रासोबत ते फोटो ॲड करायचा आहे. वर थ्री लाईनवर क्लिक करून इथून फुल कॅप्शन एरिया करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे, फोटोला इथून शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, फोटोला तुम्ही काय करायचं आहे, मोठा जाऊन याला झूम करून तुम्ही बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, जिथं जिथं बीट पडत आहे तिथं तिथं आपल्याला या फोटोला दोन भागी करून घ्यायचं आहे. तो मधोभागी आपल्याला ऑप्शन येतो, तुम्हाला दिसून जाणार आहे. तर जशा प्रकारे मी फोटो कट करत आहे मित्रांनो दोन भागी, तशा प्रकारे तुम्ही काय करायचं, फोटो दोन भागी करून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे मी फोटो कट मारून घेतलेला आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, थोडंसं मी बारीक घेतो करून तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजेल. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं, प्राईस अशी क्लिक करायचं, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. नंतर इथून मी एक तुम्हाला मी म्हणजे हे दिले असेल, शॅडो आणि ज्याच्यातच मी मैत्रिणीचं जे काही बनवून ऑलरेडी दिलेलं आहे मटेरियलमध्ये, तर काय करायचं ते ॲड करायचं आहे आणि याला काय करायचं इथून शेवटपर्यंत शेवटीला यायचं आहे आणि त्याला काय करायचं इथून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर आता शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता एवढा याच्यात काय करायचं आपल्याला एवढ्याच्या स्टार्टिंगला यायचं आहे, पुन्हा एकदा प्रचारशुद्धी करायचं आहे आणि मीडियामध्ये जायचं आहे. मटेरियलमध्ये मी एक बॉर्डर देईल देईल तुम्हाला, ते काय करायचं आहे बॉर्डर तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. तर काय करायचं आहे प्रचारशुद्धी करायचं, मीडियामध्ये जायचं आहे, जे मी बॉर्डर दिली आहे ती बॉर्डर ॲड करून घ्यायची आणि या बॉर्डरला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर आपलं जे काय आजच्या व्हिडिओचं नव्वद टक्के काम झालेलं आहे. तर आता याच्यात काय करायचं आपल्याला शेकी बोर्ड अप्लाय करायचं आहे. त्यासाठी काय करायचं इथून बॅक यायचं आहे, मी जे काय शेकी बोर्ड दिलेलं आहे ते इथून ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं सर्वात आधी जे काय पहिल्या फोटोचा इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे. त्यासाठी काय करायचं त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इथून इफेक्ट जास्तवरती क्लिक करायचं आहे, तीन ठिपक्यावरती क्लिक करून कॉपी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर काय करायचं इथून बॅक यायचं आहे, पुन्हा एकदा आपल्याला बीट मार्कला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, तर आपले काय पी एन जी थोडीशी इकडे गेलेली आहे. तर बीट मार्कला ओपन केल्यानंतर जे काय पहिला फोटो आहे तर त्या पहिल्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे, जशा प्रकारे मी केलेला आहे तशा प्रकारे. तर त्यानंतर जे एकदम जे काही शेवटचा फोटो आहे तर त्या शेवटच्या पण फोटोला आपण हाच इफेक्ट पेस्ट मारून घ्यायचा आहे. तर आता जे काही या इफेक्टचं आपलं काम झालेलं आहे. तर आता इथून काय करायचं बॅक यायचं आहे आणि डबल एकदा शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं जे काही दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. दुसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी करून घ्या आणि त्यानंतर बीट मार्कला डबल एकदा ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं बरोबर एक पॉईंट पंचवीसच्या बीटला यायचं आहे आणि ज्या काय नंतर एक पॉईंट पंचवीसच्या बीटला आल्यानंतर ज्या जे काय पुढचा फोटो आहे त्या पुढच्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट मारून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून पुन्हा एकदा बॅक यायचं आहे, डबल एकदा शेकी इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर काय करायचं जे काय तिसरा फोटोचा इफेक्ट काय आहे ते तिथून कॉपी करून घ्यायचं आहे. तर तिसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर पुन्हा एकदा बीट मार्कला ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे आपल्याला बरोबर काय करायचं आहे तीन पॉईंट तेराच्या बीटला यायचं आहे, जे काय त्याच्या पुढचा फोटो आहे तर त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट मारून घ्यायचं आहे. तर त्यानंतर पुन्हा एकदा इथून बॅक यायचं आहे आणि शेकी इफेक्टला डबल एकदा ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे जे काय आपला शेवटच्या फोटोचा जे काय अलीकडला फोटोचा इफेक्ट आहे ते इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. तर हे कॉपी केल्यानंतर इथून डबल एकदा बॅक येऊन बीट मार्कला आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे डबल एकदा आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे आपल्याला बरोबर काय करायचं आहे बारा पॉईंट पाच पॉईंट बाराच्या बीटला यायचं आहे, जे काय त्याचा पुढचा फोटो आहे तर त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. तर याला पेस्ट केल्यानंतर आता काय करायचं आहे इथून डबल एकदा बॅक यायचं आहे आणि डबल एकदा आपल्याला शेकी इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता शेकी इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे पुढे जायचं आहे. आता जे काय शेवटचा फोटोचा इफेक्ट आहे तिथून कॉपी करून घ्यायचं आहे. शेवटच्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर काय करायचं पुन्हा एकदा बॅक येऊन बीट मार्कला ओपन करायचं आहे. आता पुन्हा एकदा बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला बरोबर आठ पॉईंट पाचची जे काही बीट आहे ते त्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे त्याच्या पुढच्या फोटोला. तर त्यानंतर काय करायचं इथून थोडंसं आपल्याला अलीकडे यायचं आहे. अलीकडे आल्यानंतर बघू शकता जे काय आपण एक पॉईंट पंचवीसच्या बीटला जे काय पुढच्या फोटोला इफेक्ट दिला होता तर ती इफेक्ट इथून पुन्हा एकदा कॉपी करून घ्यायचा आहे इथून. आणि आता काय करायचं आहे एक फोटो आपला मधात राहिला होता कुठंशी तरी, तर बघू शकता तशी एक फोटो राहिला होता आपल्याला सात पॉईंटचा, त्याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. त्यानंतर काय करायचं, पुन्हा एकदा इथून बॅक यायचं आहे, डबल एकदा शेकी बटला ओपन करून घ्यायचं. सर्व फोटो झाल्यानंतर वरती एक लेअर दिली असेल त्या लेअरवरती क्लिक करायचे. इथून या डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे, पुन्हा एकदा बीटमार्कला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं, वरी या डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं आणि जे काय आता पेस्ट केलेली लेअर आहे ते इथून आपल्याला शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. शेवटीला येऊन इथं वाढून घ्या, थोडंसं कमी जर झाली तर अशा प्रकारे शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपलं दिसणार आहे. आणि ते काय आजचा व्हिडिओ आहे ते बनवून पण रेडी झालेलं आहे. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, वर शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर करत होतं, कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये मग सांगून जा. भेटत आहे एखाद्या पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे काय बाकी व्हिडिओ आहे आणि ते बघत राहा आणि जे का टॉपची एडिटिंग करायला तुम्ही पण नक्की शिका.